आयब्रोजची अवस्था बघू शकता, एवढे वाढलेत. आता घरी करायला पण आहे ना शेप पूर्ण गेलेला आहे. तर म्हटलं चला आता पार्लरमध्येच जाऊया. आणि किती दिवस झाले विचार करते जाऊ जाऊ जाऊ, पण बाळाला सोडून एकटं यायला चान्सच भेटत नव्हता. पण आता आज वेळ वेळ काढलेला आहे, त्याला आता जस्ट झोपवलं. आता जवळजवळ चार साडेचार वाजलेत आणि मला पण इतकी झोप आली आहे, पण म्हणलं नाही आता पहिले हे काम केलंच पाहिजे. तर चला आली आहे पार्लरमध्ये आणि आता आयब्रोज करून घेते.
पार्लरमध्ये या, काय चाललंय बघा फक्त.
हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. संध्याकाळ झालेली आहे, आठ वाजलेले आहेत आणि आता स्वयंपाकाची तयारी करत आहे मी. तर स्वयंपाकामध्ये आज स्पेशल बनवणार आहे माझं फेवरेट म्हणजे सुके मासे जे आहेत ना ते मला खूप आवडतात. तर इथं मी आहे ना आज मस्तपैकी सुक बोंबलाची चटणी करणार आहे. तर बोंबील इथे भिजायला घातलेले आहे आणि recipe मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मम्मी आहे ना मला असे पुण्यातून म्हणजे गणेश पेठेतून ते लोक सुके मासे विकत आणतात दरवेळेला. तर मी आहे ना अशा डब्यामध्ये ठेवत असते. तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर अशी पहिलेची सुकट आहे. आणि आमच्या ज्या शेजारी होत्या त्यांनी गावच्या पण जे सुकट आहे ना, गावची सुकट आणून दिली होती मला. आणि बोंबील आहेत बघू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे खारे मासे. मला खारे मासे इतकं प्रचंड आवडतात ना. एक मासा फक्त ह्यातला पीस तळला आणि जेवताना तोंडी लावायला घेतला भाकरीबरोबर वगैरे तर इतकं मस्त जेवण जातं, मला खूप आवडतात. त्याच्यामुळे मम्मी गेली ना नेहमी हे असे खारे मासे घेऊन येते. अशा प्रकारे असतात. फक्त हे ना व्यवस्थित धुवायला लागतात आणि काय नाही, फक्त फ्राय करायचे तेलामधनं पाच मिनटं. खूप सुंदर मस्त असे जेव्हा आपण आपण नॉनव्हेजचं जेवण करू ना, म्हणजे सुक्क सुक्के मासे म्हणजे बोंबील, सुकटीची चटणी, त्यावेळेला ना हे खारे मासेचा एक पीस तळायचं, खूप छान लागतो. तर अशी सगळी सुकी मच्छी माझ्याकडे आहे. आता ही संपवायची हळूहळू, लवकर संपत नाही कारण शक्यतो करायचं एवढं योग येत नाही, काही ना काहीतरी सारखं चालूच असतं. सोमवार आला, गुरुवार आला, एकादशी आली, त्याच्यामुळे एवढं करणं होत नाही. चिकन जास्त होतं कधी कधी, पण हे गोष्टी होत नाहीत. तर आता संपवणार आहे लवकरात लवकर. तर आता जी बोंबलाची चटणी मी करणार आहे ना त्याची recipe तुमच्याशी शेअर करते. तयारी सगळी करून ठेवलेली आहे. कांदा टोमॅटो चिरून ठेवलेला आहे, बोंबील भिजत घातलेले आहे, मस्तपैकी कोथिंबीर, लसूण ह्या सगळ्या गोष्टी इथं काढलेल्या आहेत. तर चला recipe आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलं तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. काय करायचं?
काढ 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 की आता डोक्यातलं काढ, टोपी काढ, टोपी काढ, टोपी काढ, टोपी काढ, टोपी काढ पिलू.
तर अगस्तीची गडबड गोंधळ तुम्ही बघितला असेल. बाई आहे ना आमची जी भांडी घासून ठेवते ती मी आहे ना वाळण्यासाठी खाली ठेवून देते आणि ती वाळेपर्यंत अगस्त्य त्यातली भांडी अर्धी निम्मी सगळी हॉलमध्ये आणून टाकत असतो. आणि जी आपली जी कपडे असतात ना धुवायची ती देखील मी ज्या बॅगमध्ये ठेवते ना ती मी पहिली हॉलमध्ये ठेवायची, कारण हा त्यातली सगळी कपडे काढून बाहेर टाकायचा. आता ती मी किचनमध्ये शिफ्ट केली तरीसुद्धा ती कपडे ओढायला आहे ना आतमध्ये येतो. तर त्याचा स्वभाव आहे ना असा अजिबात असा शांत एका जागेवर बसणारा नाहीये, त्याला सतत काही ना काहीतरी उद्योग लागतात असे. आणि जाऊ दे आता हेच वय आहे त्याचं, हे सगळे अशा गोष्टी करायचं. थोडे दिवस अजून एक वर्षभर त्याला समजणार नाही, पण नंतर हळूहळू त्याला समजेल. तर चला आता आपण ॲक्च्युअल recipe ला सुरुवात करूयात. इथे बघू शकता तुम्ही, मी असे पातळ असे बोंबील घेतले होते. पहिल्यांदा आहे ना पाण्यामध्ये जरा वेळ भिजत घालायचे हे आणि त्याच्यानंतर असे चांगले चोळून धुवून घ्यायचे, कारण याच्यावर खर असते, माती असते, मीठ असतं, त्याच्यामुळे स्वच्छ असे धुवून घ्यायचे. आणि जर थोडेसे जाड असतील ना जर बोंबील तर त्याच्यामधला असा काटा काढून घ्यायचा. आता माझे थोडेसे पातळच होते त्याच्यामुळे मी काय असं मधला काटा वगैरे काढून घेतला नाही. एका खलबत्त्यात पाच सहा लसणाच्या पाकळ्या छान अशा टेचून लसणाची थोडीशी पेस्ट करून घेतली. आलं मी वापरलं नाहीये, तुम्हाला आलं वापरायचं असेल तर आलं टाकू शकता. आणि जे धुवून घेतलेले जे बोंबील आहेत ना थोडेसे निथळल्यानंतर भरपूर अशा तेलावर आहे ना मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहे. छान असे कुरकुरीत झाले पाहिजे ते, आतपर्यंत छान असे तळले गेले पाहिजे, त्याच्यामुळे भरपूर वेळ तळ तळून घ्या. आणि मिक्सरमध्ये ना आपल्याला हे थोडेसे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. जर तुम्हाला मिक्सर नसेल, तुम्हाला जर पाट पाटा किंवा तुमच्याकडे खलबत्ता असेल त्याच्यात पण तुम्ही करू शकता, पण त्याला थोडासा वेळ लागतो, मिक्सरमध्ये पटकन होतात, पण एकदम बारीक अशी पावडर करायची नाहीये, थोडेसे ओबडधोबड ठेवायचे आहे. आणि त्याच तेलामध्ये ना बारीक चिरलेला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर थोडंसं मीठ टाकलं ना म्हणजे जरा चव त्या कांद्याला छान येते. छान असं गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे बारीक चिरलेला आणि दोन्ही मस्तपैकी असे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी लसणाची पेस्ट केली होती ना ती याच्यामध्ये टाकायची आहे आणि ती सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. कांदा, टोमॅटो, लसूण हे छान असं लाल होईपर्यंत परतून होईपर्यंत आहे ना मी जे आपले तळून ठेवलेले बोंबील आहेत ते ओबडधोबड असे मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आता हे जे ओबडधोबड आपण बोंबील वाटून घेतले होते ते मी कांदा टोमॅटोमध्ये ॲड केलेलं आहे आणि वरून सगळे मसाले टाकलेले आहे, जसे की लाल तिखट पावडर, आपला घरगुती काळा मसाला आणि मी थोडासा आहे ना मटण मसाला याच्यात टाकलेला आहे. कोथिंबीर टाकायची आहे वरण आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. मस्तपैकी सगळे मसाले आतमध्ये मुरणार आणि आपली ही छान अशी बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत सर्व करणार आहे. पुढे बघालच तुम्ही.
आणि मी मगाशी तुम्हाला दाखवलं ना, मी खारा मासा काढून ठेवला होता. बघा, थोड्याशा तेलामध्ये तो खारा मासा तळून घ्यायचा. ॲक्च्युली हे सुद्धा तेल त्याला खूप झालं, कारण तेल याला अजिबात जास्त लागत नाही, तेल बिलकुल हे शोषून घेत नाही. वरच्यावर मस्तपैकी एक पाच मिनटं फक्त तळून घ्यायचा आहे आणि मस्तपैकी आपला खारा मासा पण तयार झालेला आहे इकडे. आणि हा मासा आहे ना फक्त तोंडी लावायला घ्यायचा हा एकच पीस, कारण हा पूर्णपणे असा आपण जसं आपण बोंबलाची चटणी किंवा इतर ज्या माशा आपण जास्त प्रमाणात खातो तसं खारा मासा असं जास्त प्रमाणात जात नाही, हा तोंडी लावायला खूप छान लागतो.
चपाती कोणाला खायची? चपाती चल आपण दीदीला खाऊ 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 देऊया. चल दीदी, हँडवॉश केला? धर. बाहेर जाऊन खेळून आली आहेस ना तू? हात धुवून घे.
उतरव. अरे अगस्त्य खाली उतरतो आधी.
थांब बाबू, दीदी हँडवॉश चालली.
ह्या दोघांच्या भांडणात आहे ना माझं सँडविच होतं. कधी कधी आहे ना सान्वी खूप काळजी घेते बाळाची आणि कधी कधी आहे ना त्यांनी जर तिला खूप ओव्हर त्रास दिला ना तर मग ती खूप चिडचिड करते, कारण त्याचा स्वभावच तसा आहे, इतकी ओढाओढ करणार, इतकं त्रास देणार ना, त्याच्यामुळे ना कधी कधी ती पण चिडू चिडते.
हात मागं ठेवून चालायचं. वा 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 वा, बघा आमचा पसारा बघा, सगळ्या गावभर पसारा केलाय अगस्त्य बाळाने आमच्या.
त्याच्या पप्पांनी आहे ना त्याला एकदाच एक दोनदा शिकवलं असेल हात मागे घडी घालून चालायचं, तसंच तो असं चालत असतो आदनमधनं. त्याच्या मुडाला आठवण आली त्याला की तो तसं चालतो, ते आता तुम्ही व्हिडिओमध्ये जस्ट बघितलं. तर चला इथे मी आहे ना मग जेवायला बसलेली आहे. गरमागरम भाकरी घेतलेली आहे, ती बोंबलाची चटणी घेतलेली आहे, खारा मासा तोंडी लावायला घेतलेला आहे आणि कांदा मीठ लिंबू पिळून छानपैकी घेतलेला आहे. मी आत्ता व्हॉइस ओव्हर दोन दिवसांनी करते, पण मला अजून पण हे ताट बघताना ना तोंडाला पाणी येते. तर नॉनव्हेज प्रेमींना प्रेमींसाठी ना मी कालपासून दोन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर माझी जी व्हेज सबस्क्रायबर फॅमिली आहे ना तुम्ही ते प्लीज नाराज होऊ नका. तुमच्यासाठी ना मी अजून एक मस्तपैकी पाटवडी रस्स्याची recipe एक दोन दिवसामध्ये घेऊन येणार आहे. जे नॉनव्हेज चिकन मटन खाऊ शकत नाही त्यांच्या त्यांना आहे ना चवीला तोडीस तोड अशी पाटवडी रस्सा लागतो, तर ती recipe व्हेज मंडळींनी बघायला विसरू नका बरं का. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जर मनापासून आवडला तरच ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.